नमस्कार, मी सुनील जावडेकर वन Maharashtraच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मध्ये ब्रेक घेतल्यानंतर नव्याने आपल्या या व्हिडिओच्या मालिकांचा शुभारंभ करत आहोत. ब्रेक यासाठी होता की काही गोष्टींची जुळवाजुळव करायला वेळ लागतो. ही सगळी यंत्रणा उभी करणं आणि तुमच्या प्रम पर्यंत चांगल्यात चांगले दर्जेदार व्हिडिओ आणणं याच्यासाठी खूप खटाटोप करावा लागतो, मेहनत घ्यावी लागते, मनुष्यबळ लागतं, यंत्रसामुग्री लागते. तर हे सगळं करण्यामध्ये काही वेळ निश्चित गेला. परंतु त्यानंतर आता Maharashtra विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर महिन्यामध्ये होऊ घातलेल्या आहेत. या विधानसभांच्या निवडणुकानंतर Maharashtraतल्या महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. तर एकूण जर लक्षात घेतलं तर येणारा काळ जो आहे हा Maharashtraमध्ये प्रामुख्याने निवडणुकांचा काळ असणार आहे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळं राजकीय चित्र, फॅक्ट, त्याच्यातल्या फॅक्च्युअल पोझिशन आणि ग्राउंड लेवलची स्थिती काय आहे Maharashtraतली, ही तुमच्यापर्यंत अधिकाधिक पारदर्शकपणाने, निष्पक्षपातीपणाने आणि कुठलाही एकांगी सूर न लावता मांडणं हा हेतू समोर ठेवून आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आजच ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील योद्धा कर्मयोगी या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन झालं. गडकरी रंगायतनमध्ये हा सोहळा आज रंगला होता आणि याच्यातल्या आपल्याला काही ठळक विधानांकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे की ज्याच्यावर मला असं वाटतं की Maharashtra विधानसभा निवडणुकांनंतरचं राजकीय भवितव्य जे आहे, राजकीय चित्र जे आहे, त्याची एक झलक जी आहे ती आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. त्यांचंही भाषण या निमित्ताने झालं. आणि त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री आणि ज्यांना भावी उप मुख्यमंत्री म्हणून देखील संबोधलं जातं असे अजितदादा पवार हे देखील उपस्थित होते. अजितदादांचं भाषण हे त्या मानाने बरंच बोलकं भाषण होतं. मुळातच अजितदादा हे त्यांच्या रोखठोक भाषाशैलीसाठी ओळखले जातात आणि त्यांनी आजचं भाषण हे त्यांचं त्यांच्या खुमासदार पद्धतीत केलं, मिश्किल पद्धतीत केलं. मात्र याच्यामध्ये देखील भविष्यातल्या राजकारणाचे काही संदर्भ दडलेले आहेत आणि हे दडलेले संदर्भ शोधणं, ते शोधण्याचा प्रयत्न करणं हा आजचा आपला एक छोटासा प्रयत्न आहे. अजित पवार आजच्या भाषणात असं म्हणाले की जर त्यांना आधी कळालं असतं किंवा भाजपने जर त्यांना आधी सांगितलं असतं की तुम्हाला मुख्यमंत्री करणार आहे, तुम्हाला म्हणजे त्यांना स्वतःला, तर ते पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच घेऊन भाजपबरोबर आले असते. त्याचबरोबर दुसरं विधान त्यांनी असं केलं की ते एकोणीसशे नव्वद सालापासून Maharashtra विधानसभेमध्ये आमदार आहेत, म्हणजे सिनियर आहेत आणि आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत एकनाथराव शिंदे हे सर्वप्रथम दोन हजार चारला Maharashtra विधानसभेचे आमदार झाले. तर दुसरे उपमुख्यमंत्री व जे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षामध्ये शिवसेना म्हणजे एकसंघ शिवसेना आणि भाजप यांच्या युतीचे मुख्यमंत्री होते असे देवेंद्र फडणवीस हे देखील अजितदादांच्या नंतरच्या काळातले आमदार आहेत. त्याच्यामुळे या तिघांमध्ये तशी जर सिनियरिटी बघायला गेली तर ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आहे. मात्र असं असून देखील काही नशिबाचे भाग असतात ज्याचा उल्लेख अजित पवारांनी स्वतःच्या भाषणात केला. मात्र त्यांनी जे एक विधान केलं की जर भाजपकडून त्यांना आधी कळालं असतं की अजितदादांना मुख्यमंत्री करणार आहेत तर अजितदादा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेऊन भाजपमध्ये आले असते. ह्या विधानाकडे बऱ्याच दृष्टिकोनातून बऱ्याच अँगलने पाहता येतं. मुळात आत्ता अजितदादा जे भाजपबरोबर आहेत आणि अजितदादांबरोबर जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचे आमदार जे आहेत, अगदी आपण काल परवा झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांच्या निकालांचं जर मतदानाची आकडेवारी पाहिली तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना सत्तेचाळीस मतं ही पडलेली होती. आणि तो जर एक हे लक्षात घेतलं तर सत्तेचाळीस आमदार अजित पवार यांच्याबरोबर आहेत असं समजायला काही हरकत नाही. मग उरलेले जे आमदार होते, अजित पवारांना सुचवायचं त्याच्यातून असं आहे की जर एकनाथ शिंदे यांच्याऐवजी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली असती त्यावेळेला, तर अजित पवार हे पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे सर्वच्या सर्व आमदार खासदार हे घेऊन भाजपबरोबर आले असते. आता ह्याच्यामध्ये एकट्या अजित पवार यांचा हा विषय नाही, त्यांच्या बोलण्यामागचा जो मतितार्थ आहे तो देखील थोडा आपण लक्षात घेतला पाहिजे. जेव्हा अजित पवार यांच्यासारखा परिपक्व राजकीय नेता असं विधान करतो तेव्हा हे लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रवादी पक्षाचा जो अध्यक्ष जे आहेत किंवा आपण त्यांना राष्ट्रवादीचा सर्वेसर्वा म्हणतो ते शरदचंद्र पवार यांची देखील एक अप्रत्यक्ष मुकसंमती जर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री भाजपकडून केला गेला असता तर शरद पवार यांची देखील संमती अजित पवार यांनी जे काही या गेल्या दोन वर्षात केलं भाजपबरोबर येण्यासाठी त्याला कदाचित मिळू शकली असती, असं अजित पवार यांना या माध्यमातून सुचवायचं असू शकतं, अशी एक चर्चा या निमित्ताने आहे. आणि ती चर्चा काही आपण पूर्ण नाकारण्याचं कारण नाही. कदाचित विधानसभा निवडणुकांमध्ये जर काही याला या विधानाला अपेक्षित असे काही निकाल जर सामोरे आले आणि जर त्यावेळेला संपूर्ण राष्ट्रवादीची म्हणजे अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि त्याचबरोबर शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष अशा जर दोन्ही राष्ट्रवादींची गरज भारतीय जनता पक्षाला लागू शकली तर त्यावेळेला अजित पवार हे लीड घेऊन किंवा इनिशिएटिव्ह घेऊन तशा प्रकारची रणनीती, व्यूहरचना अथवा खेळी करू शकतात असं कदाचित या विधानांच्या माध्यमातून अजित पवार यांना लक्षात आणून द्यायचं असेल किंवा निदर्शनास आणून द्यायचं असेल, असा या आजच्या त्यांच्या भाषणाच्या मागचा मतितार्थ आपल्याला काढता येऊ शकतो. हे झालं अजित पवार यांच्या बाबतीतलं. मुळात ह्याचीसाठी एक लक्षात घेतलं पाहिजे की अजित पवार यांना स्वतःला Maharashtra चं मुख्यमंत्री होण्याची आधीपासून महत्त्वाकांक्षा आहे. अद्यापपर्यंत ते पाच वेळा Maharashtra चे उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना आता मुख्यमंत्री होणं हे त्यांच्यासाठी तसं म्हटलं तर ते नैसर्गिकदृष्ट्या देखील प्रतिष्ठेचं आहे. आणि त्याचं सुतोवाच जे आहे ते त्यांनी आजच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच कार्यक्रमामध्ये त्यांच्याच व्यासपीठावरून केलेलं आहे. अर्थात विधानसभेतले निकाल कसे लागतात, मुळात जागा वाटप कसं होतं महायुतीमध्ये, त्याचे निकाल कसे लागतात, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला किती जागा मिळतात, भाजपला किती मिळतात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला विधानसभेमध्ये किती यश मिळतं आणि या एकूणच त्यावेळच्या परिस्थितीवरती बरंच काही अवलंबून राहणार आहे. मात्र तरी देखील अजित पवार यांनी आजचं जे विधान केलं आहे त्याकडे आपण या दृष्टीने बघणं देखील गरजेचं आहे.